बघा, एका त्रिकोणाच्या तिन्ही कोनांचे गुणोत्तर 1:3:5 आहे, तर त्या त्रिकोणाचा सर्वात मोठा कोन किती अंशाचा असेल असा प्रश्न. लेकरांनो, कोन तीन आहेत, त्यांची नावं ए, बी आणि सी आहेत असं आपण मनाशी गृहीत धरू. आता या तीन कोनांचं गुणोत्तर 1:3:5. लक्ष द्या, प्रत्यक्षात प्रत्येक कोनाचं माप किती काढण्यासाठी चलपद यक्स वापरा. त्रिकोणातील तीनही कोनांच्या मापाची बेरीज 180 अंश असते, म्हणून हे सर्व गुणोत्तर इथं अधिक स्वरूपात मांडा. समोर त्रिकोणाच्या तीनही कोनांच्या मापाची बेरीज 180 अंश. आता ही बेरीज करा लेकरांनो, 5 आणि 3 8 आणि 1 9 एक्स बराबर 180 अंश. यक्सला एकटं करू, 180 कड जाताना 9 भागीला यक्स बराबर हा 20 न गेलेला भाग. यक्स म्हणजे 20 अंश आलं. अर्थात प्रत्येक कोनाचं माप काढायचं झाल्यास 1 गुणिला 20 म्हणजे 20 अंश हा एक कोन, तर 3 गुणिला 20 अंश म्हणजे 60 अंश हा दुसरा कोन, तर 5 गुणिला 20 अंश म्हणजे 100 अंश हा तिसरा अर्थात मोठा कोन. ज्या कोनाचं गुणोत्तर मोठं तो कोन मोठा. प्रश्नामध्ये त्या त्रिकोणाचा सर्वात मोठा कोन किती अंशाचा असेल? 100 अंशाचा. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. त्रिकोणावरील उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.